नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला शेवग्याच्या पाल्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, शेवग्याची पाने, शेंगा, फुले म्हणजे शेवग्याच्या झाडाचा प्रत्येक भाग महत्त्वाचा आहे. शेवगाच्या पानांमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असते, त्यामुळे ते हाडांना मजबूत करते. ही पाने डायबिटीसच्या आजारावर देखील लाभदायक असतात, त्यामुळे शेवग्याच्या पानांची भाजी तुम्ही आवर्जून करून पहा. चला तर मग रेसिपीला वेळ न लावता शेवग्याच्या पानांची रेसिपी कशी बनवायची ते हे पाहूया. हे पहा, आता मी शेवग्याच्या पानांची भाजी बनवण्यासाठी इथे मी शेवग्याच्या झाडाचे शेंडे कोवळे कोवळे तोडून घेतलेले आहेत. हे ताजे फ्रेश शेंडे आहेत. आता त्याचे आपल्याला या प्रकारे ना असा पाला तोडून घ्यायचा आहे. आता मी या शेंड्यांचा सगळा पाला तोडून घेते. आता इथे मी शेवग्याची पानं स्वच्छ निवडून नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहून घेऊया. इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती 1 तासासाठी. आता ती त्यातलं पाणी काढून निथळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मुगाची डाळ टाकायची नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी पण चालेल. 2 चमचे शेंगदाण्याचा मोठा जाडसर कूट घेतलेला आहे. 5-6 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही लाल तिखट वापरलं तरी देखील चालेल. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि भरपूर सारा लसूण कट करून घेतलेला आहे. आता मी गॅसवरती पॅन ठेवून घेतलेला आहे. मी ते लोखंडाच्या पॅनचा वापर करणार आहे, कारण आपली भाजी लोखंडाच्या पॅनमध्ये केल्यामुळे तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या शरीराला लोह मिळते. आता 2 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान तापलं त्यामध्ये लसूण टाकून घेणार आहे. आता इथं आपला लसूण छान प्रकारे लाल झालेला आहे. त्यामध्ये मी आता बारीक कट करून घेतलेली मिरची टाकणार आहे. ही कमी तिखटवाली मिरची, त्यामुळे मी थोडी जास्त घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार घ्या. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरलं तरी पण चालेल, किंवा तुम्ही हिरवी मिरची कट करून न घेता मिक्सरला फिरून घेतली तरी देखील चालेल. आता ही मिरची आपल्याला छान परतून घ्यायची. आता आपली मिरची छान परतून झालेली आहे. त्यामध्ये आता मी शेवग्याची पानं बारीक चिरून धुवून घेतलेली होती ना, ते यामध्ये टाकून घेणार आहे.
तुम्ही पण तुमच्या गावाकडे किंवा तुमच्या घराजवळ जर कुठं शेवग्याचे झाड असेल ना तर शेवग्याची शेंडे शेंडे खुडून आणून नक्की पानांची भाजी करून पहा, खूप छान लागते. आता अशा प्रकारे मिक्स करून घेऊन त्यामध्ये मुगाची डाळ टाकून घेणार आहे. माझ्या मुलांना मुगाची डाळ भरपूर टाकून केलेले भाज्या खूप आवडतात, त्यामुळे मी थोडं जास्त टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर नसेल आवडत मुगाची डाळ टाकायला तर तुम्ही नाही टाकली तरी पण चालेल. नुसत्या पानांची जरी भाजी केली ना तरी खूप छान होते. तुम्ही एकदा नक्की करून खाऊन पहा. एकदा बनवली ना तुम्ही सारखी बनवूनच खात राहाल. आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपल्या भाजीला छान प्रकारे पाणी सुटलेलं आहे तेला मिठाचं. आता यावर आपण झाकण ठेवून ही भाजी 15 ते 20 मिनटं शिजवून घेणार आहे कमी गॅसवरती. हे पहा, आता आपले 20 मिनटं झालेले आहेत. आपली भाजी पण छान शिजलेली आहे. आता यामध्ये ना मी 2-3 चमचे शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकून घेणार आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर टाका किंवा तुम्ही अशीच भाजी केली तरी पण छान होते. मी मुगाची डाळ पण टाकून घेतलेली आहे, मला आणि माझ्या मुलांना आवडते म्हणून. तुम्हाला जर मुगाची डाळ आवडत नसेल तर तुम्ही नुसती पानं, हिरवी मिरची आणि लसूण टाकून जरी भाजी केली ना तरी ही भाजी खूप छान होते. हे पहा, आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरी, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. अगदी न खाणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे स्वस्त खा आणि मस्त रहा.